शहादा येथे सुन्नी दावते इस्लामीतर्फे धार्मिक कार्यक्रम संपन्न. मौलाना सय्यद अमीनुल कादरी यांच्या उपस्थितीत समाज प्रबोधन. शहादा येथील मेमन कॉलनीमध्ये सुन्नी दावते इस्लामीतर्फे एक भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विशेष उपस्थिती लाभली होती प्रसिद्ध धर्मगुरू मौलाना सय्यद अमीनुल कादरी साहब यांची. कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट मुस्लिम समाजातील नवीन पिढी आणि तरुण मुलामुलींना चांगले नैतिक संस्कार देणे हे होते. मौलाना कादरी यांनी आपल्या प्रभावी भाषणातून उपस्थितांना व्यसनापासून दूर राहण्याचे, चोरी आणि हरामखोरीसारख्या गैरप्रवृत्तीपासून लांब राहण्याचे आवाहन केले. शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना त्यांनी सांगितले की शिक्षण हे समाज उन्नतीचं खरं साधन आहे. या कार्यक्रमात महिलांचा आदर करणे, आई-वडिलांची सेवा करणे आणि समाजासाठी चांगले कार्य करण्याचे मोल अधोरेखित करण्यात आले. समाजातील अनेक नागरिक, तरुण वर्ग आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व शांततेत पार पडले. समाज प्रबोधन आणि संस्कारयुक्त मार्गदर्शनामुळे उपस्थितांवर या कार्यक्रमाचा सकारात्मक प्रभाव पडल्याचे पाहायला मिळाले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
Shahada की सरजमीन पर सुन्नी दावत इस्लामी शाख शहादा की दावत पर हाजिर हैं और आज इस्लाह मुआशरा के जलसे में हमने अपनी कौम को ये पैगाम दिया कि नमाजों की पाबंदी करें, नशे से बचें, जुए से बचें, हराम रोजी से बचें, ज़िना और बदकारी से बचें, औरतों की इज्जत आबरू को तहफ़्फ़ुज़ फराहम करें. मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को 1500 साल पूरे हो रहे हैं, इस मौके पे दुरूद शरीफ का एहतमाम करें, सीरतुन नबी की किताबें पढ़ें और साथ ही साथ तालीम को फ़रोग दे, तालीम को आम करें. अस्सलाम वालेकुम.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.